सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अध्ययन निष्पत्ती इयत्ता दुसरीतील गणित विषयातील पाहणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक अध्ययन निष्पत्तीचे विश्लेषण सविस्तरपणे पाहणार आहोत. चॅनलला प्रथम भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रो, प्रत्येक वर्गाचे अध्ययन निष्पत्ती किती व कोणते आहेत या संदर्भात व्हिडिओ यापूर्वी बनवलेला आहे, तोही आपण पाहावा. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात आपण चला दुसरीतील गणित विषयातील अध्ययन निष्पत्ती. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दोन एकाहत्तर एक. या ठिकाणी दोन हा क्रम म्हणजे त्या इयत्तेचा असतो क्रमांक, एकाहत्तर हा विषय क्रमांक आणि एक हे अध्ययन निष्पत्ती क्रमांक. अध्ययन निष्पत्ती पहा, दोन अंकी संख्यांवर कृती करतात, ही मुख्य अध्ययन निष्पत्ती आहे. आणि उप अध्ययन निष्पत्ती पहा, त्यातील पहिली नव्याण्णवपर्यंतच्या संख्यांचे वाचन व पन्नासपर्यंतच्या संख्यांचे शब्दात लेखन करतात. या ठिकाणी अपेक्षित आहे की नव्याण्णवपर्यंतच्या संख्यांचं वाचन त्याला करता आलं पाहिजे. क्रम बदलून देखील संख्या दिल्या तर त्याला ओळखता आल्या पाहिजेत. त्याचबरोबर पन्नासपर्यंतच्या संख्यांचे शब्दात लेखन ते देखील अशाच पद्धतीनं अचूक लेखन त्यानं करणं अपेक्षित आहे, म्हणजे त्या संख्यांचं आकलन होणं अपेक्षित आहे. दुसरी उपअध्ययन निष्पत्ती, दैनंदिन जीवनातील वस्तूंच्या साहाय्याने दोन, तीन, चार, पाच आणि दहा यांचे पाढे तयार करतात व ते वापरतात. दैनंदिन जीवनामध्ये ज्या वस्तू वापरतात त्यातून गट करून त्या पद्धतीनं त्या संख्यांचे पाढे त्याला तयार करता येणे अपेक्षित आहे. तिसरी, दोन अंकी संख्या लिहिताना व तुलना करताना स्थानिक किमतीचा उपयोग करतात. म्हणजे दोन अंकीमध्ये एकक आणि दशक या दोन संकल्पना त्याच्या स्पष्ट होणं अपेक्षित आहे. ज्यावेळेला तो लेखन करतो त्यावेळेला दशकामधील अंकाची स्थानिक किंमत आणि एककामधील अंकाची स्थानिक किंमत त्याला सांगता येणं अपेक्षित आहे. यानंतर पुढील उपाध्ययन निष्पत्ती, दोन अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करता येतात. म्हणजेच काय, ज्या अंक संख्या आहेत किंवा अंक आहेत त्यांचा उपयोग करून दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या, म्हणजे प्रथम त्याला एक अंकी मोठ्यात मोठी याची ओळख होणं अपेक्षित आहे आणि दोन अंकी लहानात लहान संख्या त्याला तयार करता याव्यात. त्यानंतर दोन अंकी संख्यांच्या बेरजेवर आधारित दैनंदिन जीवनातील साधे प्रश्न समस्या सोडवितात. दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेला आर्थिक व्यवहार किंवा वस्तूंची देवाणघेवाण होते त्यावेळेला त्याला बेरीज ही संकल्पना स्पष्ट होणे आणि त्याचा उपयोग त्यानं दैनंदिन जीवनात करणं अपेक्षित आहे. दोन अंकी संख्यांच्या वजाबाकीवर आधारित दैनंदिन जीवनातील साधे प्रश्न समस्या सोडवितात. छोट्या छोट्या दैनंदिन जीवनातील घडामोडी ज्या घडतात, वस्तू असतील किंवा दुकानातून वस्तू खरेदी करत असताना वजाबाकी, बेरीज या दोन्ही संकल्पना स्पष्ट होऊन त्यांना त्या दैनंदिन जीवनात त्याचा उपयोग करणं अपेक्षित आहे.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक दोन एकाहत्तर दोन त्रिमितीय आकार आणि द्विमितीय आकार यांच्या दिसून येणाऱ्या वैशिष्ट्यांचे वर्णन करतात. या संकल्पना स्पष्ट होणं अपेक्षित आहे. त्यामध्ये काय आहे पहा. <clears throat> उपाध्ययन निष्पत्ती सामान्य त्रिमितीय आकार ओळखून त्यांची नावे सांगतात. उदाहरणार्थ घन, दंडगोल, शंकू आणि गोल. आता या संदर्भात आपण त्यांना उदाहरण देणं अपेक्षित आहे की घन, घनासारखा आकार परिसरामध्ये कुठे आढळतो, दंडगोल, शंकू, गोल हे त्यांना स्पष्ट करणं अपेक्षित आहे. त्रिमितीय वस्तूंच्या द्विमितीय आकृत्या काढतात. म्हणजेच काय बघा खाली दिलेला आहे, द्विमितीय आकार ओळखतात. आयत, चौरस, त्रिकोण, वर्तुळ यांची ओळख होणं या ठिकाणी अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दोन एकाहत्तर तीन सरळ आणि वक्र रेषा वेगळ्या करतात. या ठिकाणी विद्यार्थ्याला सरळ रेषा काढणे, वक्ररेषा काढणे पहिलीपासून आपण घेतो, त्या या ठिकाणी संकल्पना स्पष्ट होणं आणि त्याला ते ओळखता येणं आणि त्या पद्धतीनं त्यानं त्याचं आपण ज्याला म्हणतो की वर्गीकरण म्हणजे वेगळ्या पद्धतीनं त्यांना काढता येणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दोन एकाहत्तर चार सरळ रेषा वेगवेगळ्या रूपात दाखवितात, काढतात, उभ्या, आडव्या, तिरप्या. या अगदी छोटी संकल्पना आहे, परंतु ते देखील स्पष्ट होणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक दोन एकाहत्तर पाच वस्तूंचे म्हणजे घनाकृतींचे तिच्या भौतिक गुणधर्मानुसार स्वतःच्या शब्दात वर्णन करतात. उदाहरणार्थ चेंडू घरंगळतो, बॉक्स घसरतो. अशा पद्धतीनं दैनंदिन जीवनातील घनाकृतीच्या ज्या वस्तू आहेत, उदाहरणार्थ सिलेंडर असेल, ती कशी वस्तू का त्याचं वैशिष्ट्य काय ते सांगता आलं पाहिजे. त्याचबरोबर डबा असेल तर तो काय करतो, घसरतो की घरंगळतो, या पद्धतीनं त्याच्याकडून उत्तरं घेणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दोन एकाहत्तर सहा हाताची बोटे, हाताची वीत, हात, पाऊल यांसारख्या अप्रमाणित लांबीच्या एककाने वस्तूंची लांबी मोजतात आणि अंदाज बांधतात. या ठिकाणी शब्द महत्त्वाचा आहे अप्रमाणित, म्हणजे प्रमाणित एकके आपल्याला माहिती आहे लांबीची की कोणते आहेत, की सेंटीमीटर असेल, मीटर असेल, किलोमीटर असेल, ह्या गोष्टी आहेत. परंतु बऱ्याचशा वेळेला आपण हाताच्या बोटांनी किंवा हाताच्या वितेने किंवा हाताने वस्तू मोजत असतो. त्या पद्धतीनं देखील त्यांच्याजवळ असणारी वस्तू, टेबलचे माप असेल किंवा आपल्या वहीचे माप असेल, पुस्तकाचे माप असेल, हे त्यांना मोजण्यासाठी सांगणे अपेक्षित आहे आणि त्यांनी ती कृती करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. म्हणजे मापन अगदी अप्रमाणित एकक जरी असेल तरी ते देखील त्यांना कृतीयुक्त करणं हे अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दोन एकाहत्तर सात साधा वजन काटा वापरून दोन वस्तूंची तुलना पेक्षा जड पेक्षा हलकी अशा रूपात करतात. म्हणजे साधा वजन काटा जो आपण नियमितपणे वापरतो त्या वजन काट्यावरती वस्तू ठेवून त्यामध्ये जड वस्तूचे माप किती किंवा वजन किती, त्याजवळ हलक्या वस्तूचे वजन, अशा पद्धतीनं त्यांना आपण डेमो देऊन किंवा प्रात्यक्षिक घेऊन त्या पद्धतीनं तुलना म्हणजे जड हलकी वस्तू अशा पद्धतीनं तुलना त्यांनी करणं आणि त्यांना ती संकल्पना स्पष्ट होणं अपेक्षित आहे.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक दोन एकाहत्तर आठ आठवड्यातील वारांची नावे, वर्षातील महिन्यांची नावे ओळखतात. वारांची नावे, त्याचबरोबर महिन्यांची नावे, क्रम जरी बदलला तर त्या पद्धतीनं त्यांना ते सांगता आलं पाहिजे. त्या पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक दोन एकाहत्तर नऊ मिळविलेल्या माहितीचे विश्लेषण करून अनुमान काढतात. उदाहरणार्थ अंजलीपेक्षा समीरच्या घरी वाहने अधिक वापरतात. म्हणजे त्यांनी पाहिलेली माहिती किंवा संकलित केलेली माहिती याचं विश्लेषण करता आलं पाहिजे आणि विश्लेषण करून त्याचं अनुमान किंवा निष्कर्ष काढता आला पाहिजे. कमी जास्त अशा पद्धतीनं त्यांनी परिसरातील गोष्टींचं निरीक्षण करून त्याचं विश्लेषण करता येणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दोन एकाहत्तर दहा शंभर रुपयेपर्यंतच्या नाणी व नोटांच्या किमती ओळखतात आणि त्यावर बेरीज व वजाबाकी या क्रिया करतात. नाणी नोटा यावर आधारित ही अध्ययन निष्पत्ती आहे. शंभर रुपयेपर्यंतच्या सर्व नाण्यांचा म्हणजे अगदी एक रुपयापासून सर्व नाण्यांची त्यांना ओळख असणं, त्याचबरोबर नोटा आणि त्यांच्या किमती आणि त्याच्या किमतीतून त्या संख्यांचं ज्ञान हे होणं अपेक्षित आहे आणि त्यावर आधारित नाणी नोटावर आधारित बेरीज करणे या क्रिया त्यांना करता येणं. त्याचबरोबर नाणे नोटावर आधारित वजाबाकी यामध्ये हातच्या असेल, बि बिना हातच्याचे असेल, ह्या गोष्टी त्यांना करता आलं पाहिजे. किंवा काही विद्यार्थी नाणी नोटा दैनंदिन जीवनामध्ये पाहत असतात, ते हाताळत असतात, त्या तोंडी देखील बऱ्याचशा वेळेला करू शकतात. पन्नास रुपयाच्या दोन नोटा दिल्या तर त्या किती होतात, किंवा वीस रुपयाच्या तीन नोटा दिल्या तर त्या त्या नोटांची किंमत किंवा त्याची बेरीज किती होते, किंवा वजाबाकीची शाब्दिक उदाहरणं दिली तर दुकानदाराशी संबंधित तशा पद्धतीनं जर त्यांना दिली तर ती त्यांना क्रिया करता आल्या पाहिजेत. महत्त्वाचं म्हणजे उदाहरणातील बेरीज आहे की वजाबाकी क्रिया आहे ही त्यांना स्पष्ट होणे अपेक्षित आहे. आज आपण इयत्ता दुसरीतील गणित विषयातील सर्व अध्ययन निष्पत्तीचे विश्लेषण पाहिलं. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ इतरांपर्यंत पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.